राज्यामध्ये हजारो कोटींच्या पुरवण्या मागण्या मांडल्या गेल्या. अर्थात राज्यातली आर्थिक परिस्थिती ही बिकट असल्याचं लक्षण दिसून येतं. आपल्याबरोबर राज्याचे माजी अर्थमंत्री आणि Sharad Pawar राष्ट्रवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil साहेब आहेत. साहेब, पुरवणी मागण्या ज्या पद्धतीने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मांडल्या गेलेल्या आहेत, राज्याच्या वित्त मंत्रालयाचा दावा आहे की आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पुरवण्या मागण्या हे काही नव्याने नाही आहेत.
वित्त मंत्रालयाचा दावा खोटा आहे. राज्याकडे बिलं द्यायला पैसे नाही आहेत. बांधकाम खात्याचे साठ सत्तर हजार कोटी रुपये द्यायचे शिल्लक आहेत. एम एस सी बीची एक लाख कोटी रुपयापेक्षा जास्त थकबाकी आहे, त्यामुळे एम एस सी बी संकटात आहे. तिसऱ्या बाजूने जी कामं हातात घेतलेली आहेत ती सगळी कामं अर्धवट पडलेली आहेत. सरकारने मोठमोठी कामं, प्रकल्प घेतलेले आहेत, त्या प्रकल्पांना सरकारची इक्विटी देतानाही सरकारची नाकीनऊ व्हायला लागलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूने ज्या लोकप्रियता मिळवण्यासाठी घोषणा केल्या त्यासाठी एस सी आणि एस टी या दोन्ही समाजाचे पैसे वळवण्याचं पाप हे सरकार करतंय.
पण जे आत्ता पुरवण्या मागण्या केल्या त्याच्यामध्ये असं म्हणलं जातं की जे वेगवेगळे खाती विशेषतः अजित पवारांवर नाराजी व्यक्त करत होते ते मंत्र्यांना त्यांची निधीची तजवीज अजित पवारांनी केली, हे कितपत सत्य आहे? आणि म्हणजे जे नियोजित खर्चापेक्षाही पर्यायी खर्चासाठी व्यवस्था या मोठ्यामध्ये प्रमाणात करून गेलेली,
नाही, हा सरकारमधले किती मंत्री राजी आहेत आणि नाराजी आहेत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही, तो त्यांचा इंटरनल प्रश्न आहे.
अनएक्सपेक्टेड खर्च म्हणतात.
पण राज्यातल्या लोकोपयोगी कामं, दैनंदिन कामं यासाठी देखील सरकारकडे आता पैसे नाहीत आणि त्यामुळं सरकार फक्त हा नाटक करतं की सगळं काही आलबेल आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. माझ्या माहितीप्रमाणे पुढची दीड ते दोन वर्ष कोणती नवीन कामं घेता येणार नाहीत, घेतली तर त्याच्यावर कामाला पैसे देता येणार नाहीत. म्हणून मी पहिल्यापासून सांगतोय की राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या दुर्दैवाने आत्महत्या नाईलाजाने आपल्याला पाहायला लागतात, हे दुर्दैव आहे. पण आता कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्या देखील थोड्या दिवसांनी दिसायला लागतील. अनेक कॉन्ट्रॅक्टरनी कामं कर्ज घेऊन केलेली आहेत. या राज्यात कसं आहे, काम मिळवण्यासाठी खर्च करावा लागतो आणि मग केलेल्या कामाचे पैसे मिळवण्यासाठी देखील खर्च करावा लागतो. अशी अवस्था या राज्याच्या व्यवस्थेची झालेली आहे.
दुसरीकडे या सगळ्या पूर्ण जो पुरवणी मागण्या आहेत याच्यामुळे राज्याची आर्थिक परिस्थिती सुद्धा जवळपास स्पष्ट दिसून येते. पण जे वारंवार Ajit Pawar किंवा स्वतः राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करणार नाही, आम्ही ज्या जी आश्वासनं दिलीत ते कायम ठेवल्या जातील योजनांची.
असं आता ते म्हणू शकत नाहीत की आम्ही आश्वासनापासून लांब जाऊ शकतो. हे सतत त्याच गुंगीत समाजाला ठेवणार, पण प्रत्यक्षात काही करू शकणार नाहीत याची मला खात्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्या सगळ्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना खाजगीत विचारा, ते तुम्हाला नक्की काय चाललंय हे सांगतील. कुठलाही मंत्री समाधानी नाही, अस्वस्थ आहेत. त्यांनी सांगितलेली कामं होत नाहीत, आमदारांनी सांगितलेली कामं होत नाहीत. आमदारांना जी मोठी आश्वासनं देऊन निवडून आणलं त्या आमदारांना देखील जनता आता विचारायला लागली की ह्या कामांचं काय झालं.
मोठमोठे राज्यामध्ये पायाभूत सुविधांचं कर्ज काढून काढण्याची भूमिका घेतलेली आहे. अर्थात मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेऊनच पायाभूत सुविधा फक्त आपल्या इथं नाही तर परदेशात सुद्धा होतात. शक्तीपीठ हा मार्ग तुमच्या जिल्ह्यातनं सुद्धा जातोय, अशा परिस्थितीत काय परिस्थिती राहील तिथली? मग
कोणत्याही पायाभूत सुविधांना कर्ज काढावं लागतं हे आम्हाला माहिती आहे, पण इक्विटी स्वतःची घालावी लागते की नाही? तुम्ही एक हजार कोटीचं कर्ज मागितलं तर बँक ही विचारेल ना की तुमचे ह्याच्यात दोनशे कोटी घाला, शंभर कोटी घाला. ते इक्विटी घालतानाही यांची नाकीनऊ यायला लागलेली आहे. त्यामुळं कर्ज मिळताना महाग कर्ज मिळेल आणि काही दिवसांनी कर्ज मिळायचं बंद होईल. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या युतीच्या सरकारने राज्याची परिस्थिती फार गंभीर केलेली होती. यांचाही मार्गक्रमण त्याच दिशेने दिसतंय.
साहेब, दुसरा प्रश्न दोन महत्त्वाचे, शक्तीपीठच्या बाबतीची भूमिका काय राहील, कारण की तुमच्या जिल्ह्यातून हा मार्ग जातोय.
शक्तिपीठचा मार्ग जो आहे तो जिथून जातो ती अतिशय मौल्यवान जमीन आहे, शेतकऱ्यांची रोजीरोटी आहे आणि त्या भागातले कष्ट करणारे जे शेतकरी आहेत ते प्रचंड अस्वस्थ आहेत, म्हणून त्यांचा विरोध आहे. ज्यांच्या जमिनी जातात त्या त्या भागात राजू शेट्टींनी आंदोलन करायचं ठरवलेलं आहे, करतायत ते, आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागं आहोत. या आंदोलनात शेतकऱ्यांना जर विरोध करायचा असेल तर त्या शेतकऱ्याची बाजू उचलून लावण्याचं धरण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्की करेल.
साहेब, हे प्रकल्प करत असताना जे काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे ते पूर्ण झालं तर ते प्रकल्प करावा अशा स्वरूपाची भूमिका सुद्धा पवार साहेब किंवा तुम्ही आधी म्हटली होती.
शेतकरी आमचा यापूर्वीचा अनुभव असा आहे की शेतकरी प्रचंड उत्साहानं विरोध करतात, सुरू करतात आणि सरकार जशा किमती वाढवत जाते, दोन पट, चार पट, पाच पट, तसं काही शेतकरी मग सरकारला अनुकूल अशी भूमिका घेतात. आमची अपेक्षा अशी आहे की ज्या शेतकऱ्यांना आपल्या जमिनी जाऊ नये तसं वाटतंय कोणत्याही किमतीवर जाऊ नयेत अशी भूमिका आहे. ते शेतकरी विरोधात राहतील आणि विरोधात जर राहत असतील तर त्यांना आमचा पाठिंबा राहील.
आज मनीषा कायंदे यांनी सभागृहामध्ये भाष्य करताना एक वक्तव्य केलं की वारीमध्ये अनेक नक्सली, अर्बन नक्सली सुद्धा लोक जा वावर करत असतात वगैरे आणि ते चालत राहतात, अशा स्वरूपाचं विधान आहे, वादग्रस्त विधान आहे, यावर तुमची प्रतिक्रिया?
मनीषा कायंदेंचं हे विधान अतिशय गंभीर आहे. जनसुरक्षा कायद्याचं बिल येतंय, त्याला आमचा विरोध त्यासाठीच आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात जी वारी आहे त्या वारीत सहभागी होणारी जी लोकं आहेत त्यांना अर्बन नक्षल जाऊन चिटकले आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न काही लोकं करतायत आणि विधान परिषदेत जाणीवपूर्वक त्यांना बोलायला संधी मिळणे, त्यानंतर मंत्री उठून जात असताना त्यांना बसायला लावणे आणि त्यांना उत्तर देणे हे एकंदरच काही नैसर्गिक आहे असं वाटत नाही. आणि म्हणून एकंदर ज्या पद्धतीने उत्तर दिलं गेलं, ज्या पद्धतीने मुद्दा मांडला गेला, ते बघता या दोन तीन संघटनांना अलीकडच्या नव्या जनसुरक्षा कायदा अजून सरकारने मांडलेला नाही, त्याखाली त्यांना त्रास देण्याचे आणि त्यांना, कारण ते सरकारच्या भूमिकेला विरोध करतात असे काही संघटना आहेत, त्यांना नक्षल, अर्बन नक्षल ठरवण्याचा प्रयत्न जर सरकार करत असेल तर आमचे विरोधी पक्ष त्यांच्या बाजूने उभा राहतील, त्या संघटनांच्या बाजूने, कारण आम्हाला माहिती आहे ती लोकं कशी आहेत. हे खोटे आरोप होत आहेत याची आम्हालाही खात्री आहे.
धन्यवाद. Jayant Patil यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. व्हिडिओ जर्नलिस्ट अल्पेश Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.